स्वच्छता ही अपनाओ, समाज में खुशियां लाओ, सभी रोगों की बस एक ही दवाई, घर में रखो साफ सफाई. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय परीक्षक महोदय आणि इथे बसलेले माझे सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, नमस्कार. मी Suhana Sarita Dilip Dhote, वर्ग सातवीची विद्यार्थिनी. आज या वादविवाद स्पर्धेसाठी तुमच्यासमोर विषय मांडत आहे, स्वच्छतेची जबाबदारी फक्त सरकारचीच का? स्वच्छता आज देशभरात मोठ्या प्रमाणात गाजलेला विषय आणि ऐतिहासिक बनेल असाही. अनेक उपक्रम, अनेक योजना, अनेक चळवळी यावर होऊन गेलेल्या आहेत आणि याच्या सरकारच्या काळात होत सुद्धा आहे. तरी सुद्धा आज वादविवाद स्पर्धेसाठी स्वच्छतेची जबाबदारी नेमकी कोणाची असा प्रश्न तुम्हा आम्हासमोर निर्माण होऊन उभा होतोय. खरं तर अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की स्वच्छतेची जबाबदारी सरकारपेक्षा जास्त आपण नागरिकांची आहे. कारण तर सर, आपण आपली भारतीय परंपरा राखत आलेलो आहोत, आपण आपले नियम जपत आहोत. मग जेव्हा वेळ येते या देशाच्या स्वच्छतेची, तेव्हा या जबाबदाऱ्या आपल्या नाही तर अजून कोणाच्या असेल? या जबाबदाऱ्या आपल्या नाही तर अजून कोणाच्या असेल? आपण आपली भारतीय परंपरा राखत आलेलो आहोत, आपण आपले नियम जपत आहोत. मग जेव्हा वेळ येते या देशाच्या स्वच्छतेची, तेव्हा मात्र आपण फक्त बोल बच्चन होतो. अध्यक्ष महोदय, आजच्या आजच्या समाजाची अशी परिस्थिती झालेली आहे की स्वच्छ भारत समृद्ध भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत हे मात्र फक्त तोंडून बोलण्यापुरते झालेले आहे. यावर योग्य त्या पद्धतीने काम कर करणे हे आपली जबाबदारी आहे. हे आपण दिवसेंदिवस विसरत चाललेलो आहोत. हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. सर सन्मा खरं तर सर, स्वच्छतेची जबाबदारी स्वच्छतेची जबाबदारी नेमकी कोणाची असा प्रश्न जर तुम्हा आम्हासमोर निर्माण होऊन उभा होत असेल तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की स्व की आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या घरात आपण राहतो त्याला आपण त्याला आपण नेहमी साफसुथरं ठेवतो, त्याची नित्य नियमितपणे काळजी घेत असतो. मग जेव्हा वेळ येते या देशाच्या स्वच्छतेची, तेव्हा या जबाबदाऱ्या आपल्या नाही का? हा भारत देश आपला नाही का? आपण म्हणतो हा भार भारत माझा देश आहे. मग जेव्हा वेळ येते या देशाच्या स्वच्छतेची, तेव्हा या जबाबदाऱ्या आपल्या नाही तर अजून कोणाच्या असेल? आपल्या नाही तर अजून कोणाच्या असेल? अध्यक्ष महोदय, ज्या सरकारच्या तुम्ही जबाबदाऱ्या म्हणतात ना, ते तर योग्य त्या पद्धतीने काम करीतच आहे. पण आता वेळ आपली सुद्धा आहे. आपल्याला पहिले पाऊल स्वच्छतेकडे न्यायला हवे, आपल्याला त्याच्यावर योग्य त्या पद्धतीने काम करायला हवे, तेव्हाच कदाचितच आपला देश एक स्वच्छ भारत बनेल. सरकार अनेक योजना सरकारने लागू केलेल्या आहेत. स्वच्छ भारत समृद्ध भारत, एक पाऊल स्वच्छतेकडे, स्वच्छ भारत सुंदर भारत अशा अनेक योजना सरकारने लागू केलेल्या आहेत. पण आता त्या योजनेला समोर नेण्याचे काम, त्या योजनांना सफल करण्याचे काम सफल करण्याचे काम हे आपल्यावर आहे. याची जबाबदारी आपली आहे. आपण बघ आपण बघत असतो कितीतरी लोक स्वच्छ कितीतरी लोक खर्याचे गुटख्याचे पिचकाऱ्या मारताना बघत असतो, पण त्या पण त्या याच्यावर आपण योग्य त्या पद्धतीने काम करत नाही. जोपर्यंत त्याच्यावर त्याच्यावर आपण योग्य त्या पद्धतीने काम करत नाही तोपर्यंत तोपर्यंत हा भारत देश हा तोपर्यंत हा भारत देश स्वच्छ होऊ नाही शकत. मित्रांनो, स्वच्छतेची जबाबदारी फक्त सरकारचीच नाही तर आपण नागरिकांची सुद्धा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
शे- शेवटी या या विच- व्यासपीठाची रजा घेताना मी या स- खंडनाकडे वळताना हे सांगू इच्छितो की स्वच्छतेची जबाबदारी फक्त सरकारचीच नाही, आपली सुद्धा आहे. कारण आपण आपली भारतीय प- कारण कारण तर सर, आपण आपलं आपल्या घरी कचरा करणारे आपण असतो. आपल्या घरी कचरा करणारे आपण असतो. जिथे थुंक जिथे येथे थुंकू नये असं लिहून असतं, तिथेच तिथेच आपण थुंकतो ना. आपल्या अ, घरोघरी डस्टबिन वाटले गेले, गावोगावी मोठे मोठे डस्टबिन लावले, स्वच्छता स्वच्छतेची गाडी स्वच्छतेची गाडी लावली, पण तर- पण तरी सुद्धा आपण आज आप- तरी सुद्धा आपण आज जिथे झाडं दिसेल, जिथे लिहून असेल की येथे थुंकू नये, आपण तिथेच थुंकतो आणि ते तेच कचरा आपण स्वतः करतो. मग या या जबाबदाऱ्या आपल्याच आहेत हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. आणि जाता जाता एवढंच म्हणून जातो की जन जन में रखो जन जन में रखो, जन जन तक रखो साफ सफाई, हम जन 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 तक रखो साफ सफाई, तभी भारत तभी हमारा भारत स्वच्छ होगा. धन्यवाद.